नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS-95 पेन्शनधारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांच्या या 4 कलमी मागण्या होणार पूर्ण अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPS-95 pension योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणाऱ्या निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अत्यल्प आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केलेले आहे. पेन्शनधारकांच्या समस्या आणि मागण्या काय आहेत पहा मित्रांनो. EPS-95 pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये 30 ते 35 वर्ष काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्ती वेतनधारकाला केवळ 1170 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्यांच्या जगण्यासाठी अपुरे आहेत. 2013 मध्ये किशोरी समितीने 3000 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु 2014 मध्ये ही पेन्शन दरमहा 1000 रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या 36 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना 1000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांना अडचणीत आणखी वाढ झालेली आहे. 4 कलमी प्रमुख मागण्या पहा मित्रांनो. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या 8 वर्षापासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहेत. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत. पहिली आहे किमान पेन्शन वाढ. मित्रांनो, किमान निवृत्ती वेतन 1000 रुपयावरून 7500 रुपये मासिक केले पाहिजे, त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी केशवारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या 10 वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. दुसरा आहे पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. मित्रांनो, EPS-95 निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात. तिसरी मागणी आहे उच्च पेन्शनचे फायदे. मित्रांनो, सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या 4/10/2016 आणि 4/11/2022च्या निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन EPS पेन्शनधारकांना रुपये 5000 मासिक पेन्शन, नॉन EPS पेन्शनधारकांना 5000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आवाहन. मित्रांनो, देशव्यापी आंदोलन, अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकांचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.